छत्रपती संभाजीनगर शहरात आज जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती आकाशवाणी चौकामध्ये स्तंभपूजन करून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जयंती निमित्ताने हडको परिसरातील स्वामी विवेकानंद गार्डन येथील महात्मा बसवेश्वर यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेपासून वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही वाहन रॅली टीव्ही सेंटर बळीराम पाटील रोडमार्गे आकाशवाणी चौकामध्ये विसर्जित करण्यात आली. या रॅलीमध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त रक्तदान शिबिर, अन्नदान, वाचन विविध असे उपक्रम घेण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आज महात्मा बसवेश्वर जयंतीच्या सर्वांना आधी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. अ, खूप मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. आज अ, स- सकाळपासून हा कार्यक्रम सुरू होत आहे. जगज्योती महात्मा बसवेश्वर गार्डन अ, इथे इथून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. इथे भव्य अ, मोटरसायकल रॅली आता आम्ही सुरू करत आहोत. इथून अ, बसवेश्वर चौक, जो आपण आकाशवाणी चौक म्हणतो, तो ॲक्च्युली बसवेश्वर चौक आहे. ही रॅली तिथपर्यंत जाणार आहे. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. सर्व समाजातील अ, बंधू भगिनी, नेते हे सगळे तिथं आता जमतील. ध्वजारोहण तिथे होणार आहे, मूर्तीपूजन तिथे होणार आहे. त्यानंतर संगमेश्वर मठ संध्याकाळी जे आहे, संगमेश्वर मठ इथून अ, मोठी अ, रॅली निघणार आहे. त्याच्यामध्ये मिरवणूक आहे, अ, जिवंत देखावे आहेत. या कार्यक्रमाला सगळे समाज बांधव उपस्थित असतील. तिथे महाप्रसादाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं आहे.
मी अ, स्मिता को- स्मिता राजेश कोठाळे. गेल्या आठ दिवसापासून आ- आम्ही आपण हा जयंती महोत्सव साजरा करीत आहोत. सर्वात प्रथम आपण या या वर्षी युग प्रवर्तक अ, क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या विचारप्रणालीवर चालण्यासाठी महिलांना उत्तेजन देण्यासाठी अ, कराटे, तायकॉन्डो तायकॉन्डोचे अ, मोफत प्रशिक्षण चार दिवसासाठी आयोजित केले होते. तेही खूप उत्साहाने महिलांनी व युवतींनी सहभाग घेऊन पार पाडले. त्यानंतर सव्वीस तारखेला शनिवारी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आयोजित केलं होतं. त्या कार्यक्रमालाही भरभरून प्रतिसाद लिंगायत धर्मियांनी दिला. तोही कार्यक्रम खूप उत्साहाने पार पाडण्यात आला. रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, त्याला सुद्धा भरभरून प्रतिसाद सर्वांनी दिला आणि तेही खूप यशस्वीरित्या सर्वांनी, सर्व वीरशैव बांधवांनी पार पाडलं. अ, यानंतर अ, रविवारी अ,
स्वामी विवेकानंद गार्डन मध्ये.
नाही, रविवारी रक्तदान रविवारी रक्तदान शिबिर व रुद्राचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सामूहिक रुद्र पठण करण्यात आलं. सर्व अ, वीरशैव अ, लिंगायत भगिनींनी म- आ- आपल्या फकीरवाडीच्या मठामध्ये एकत्र येऊन हाही कार्यक्रम हु- खूप उत्साहाने पार पाडला. आजचा हा कार्यक्रम तर सगळ्यात मोठा, कारण आज अ, महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीचा उत्सव आहे आणि सर सर्वांच्या सर्वांना जणू एक नवी उत्तेजना या कार्यक्रमामुळे मिळतीये. सर्व युवक युवती, अ, म- महिला, पुरुष वर्ग, बा, अ, म- बालवर्ग सग सगळेजण उत्साहाने या अ, विवेकानंदा गार्डनमध्ये अ, नियोजित बसवेश्वरांच्या पुतळ्याच्या जागी आपण आलेलो आहोत आणि आत्ताच बसवेश्वरांच्या मूर्तीचे पूजन करून आपण इथून वाहन रॅलीला सुरुवात करीत आहोत.